नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता शिवाजीनगरला आहे मॉडेल कॉलनीमध्ये आणि इथं आज आम्ही वसाहत कॅप्चर करणार आहे आणि वसाहत कॅप्चर करणार आहेत आमचे मित्र सलील भागवत सर आणि तेजस. तर हे आपल्याला वसाहत कशी कॅप्चर करायची हे आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला तर बघूया आपण आता तिथं लोकेशनला जाऊ. एका घरामध्ये आहे. सर, कुठे आहे?
समोर समोरच्या बिल्डिंग बाहेरनं दाखवू शकतो तुम्हाला, या दाखवतो.
सांगा ना, कुठे आहे आपले वसाहत? तर वसाहत एका सोसायटीमध्ये, एक सोसायटीमधल्या घरामध्ये आहे ॲक्च्युली. हां, असू दे.
या खिडकीच्या वर तुम्हाला होल दिसला का? तिकडनं एंट्रन्स आहे. ते बघा, माशी बाहेर आली आता.
ओके ओके, हां हां.
आणि पलीकडच्या साईडला माळ्यावर आहे.
हां, तिथून, हां तिथं.
हां,
तर बाथरूमच्या वरती आहे, वरती आहे, पोटमाळ्यामध्ये आहे वसाहत.
वरती आहे, पोट माळ्यावर आहे.
तर हे बघा इथं, इथली वसाहत आपल्याला कॅप्चर करायची आहे. तर चला,
चला. हां, नाही नाही, ती आत मधमाशी आहेत ना, त्या पकडायच्या आहेत. हां,
तुम्ही सांगा काय करता तुम्ही सध्या?
मी WNSमध्ये जॉब करतो आणि प्लस छंद म्हणून एपिस सेराना इंडिका, म्हणजे जी आपली सातेरी माशी आहे, देशी नेटिव्ह माशी, याचं पालन करतो, त्याची विक्री करतो आणि मध वगैरे असेल तर त्याच्यामध्ये पण थोडंफार काम करतो.
हां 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 हां. म्हणजे हा तुम्हाला एक छंद आहे, छंद, आवड आहे तुम्हाला, आवड म्हणून करतात.
छंद आहे, छंद, आवड आहे, आवड. येस, बरोबर.
आणि जी वसाहत आम्ही कॅप्चर करणार आहे ते या पेटीमध्ये करणार आहे. तर चला तर आपण आता कॅप्चर करू. तर मित्रांनो, जे आपल्याला वसाहत भरायची आहे ती इथं आतमध्ये आहे बघा. हे बघा, आणि माळ्यावर आहे आणि टाकी वगैरे आहे. तर बघूया आता कसं कसं भरायला जमतंय.
त्याच्यात आळा आहे वगैरे.
तर माशांना स्मोक देण्यासाठी आम्ही आता इथं हा स्मोकर तयार केलेला आहे. त्या बघा, कारण का पावसाचं वातावरण असल्यामुळे माशा खूप चावणार, घाम आला आणि खूप आतमध्ये असल्यामुळं सगळं थोडंसं पुढं घेता का, पुढं सोडा.
कॉलनी बघा इकडं आतमध्ये. हो, बसला दूर त्यांना.
बसला बसला, आता काय टेन्शन नाही. हो, कुठं दिसत नाही तो, कुठून आहे एक्झॅक्ट?
त्याच्याच मागच्या साईडला आहे, बरोबर पाठीमागच्या साईडला आहे.
पोळीच्या पाठीमागेच का?
एक काम करू आपण, पोळी कापू, इथं बांधूया, मग पेटी आत टाकूया.
आणि मगच हे करू ते तोपर्यंत, तेव्हा तो मग स्थिर होते तोपर्यंत.
हा हा, पोळी आपण एकदा कापली आणि याला बांधली ना की पेटी आत टाकू आणि मग माशा तिकडनं सोडू, कारण आपल्याला तिथं ठेवली पेटी तर पोळी बांधायला अवघड होईल फार.
हां, स्थिर होते मग तोपर्यंत. हां हां, बरोबर बरोबर.
एकदा पेटी आत गेली की पोळी नाही बांधता येणार.
हो हो, चालेल, ठीक आहे, ओके.
हा,
आता तेजस चालला आहे पोळ्या काढायला.
एक एक घेऊ कापून.
हा, एक एक घे कापून.
एक एक घे कापून.
आधी माशा फूक ना.
पण ऐक ना तेजस, नाही तेवढं आता राहू दे, ते अलगद उचल, जे हळूहळू कर,
माशा चिरडणार. तुटा लागले कारण का नवीन हे वसाहत असल्यामुळे आहे ना, पोळ्या नवीन
एक दूर घेतात का?
हा
आहेत.
दूर घेतात का?
पोळ्या नवीन मस्त पोळ्या.
अहो मस्त नाही वरचा
ठीक आहे, थांब थांब, आयडिया दे, ह्याच्यावर ठेव, दूर देऊ, ह्याच्यावर ठेव पोळ.
एक दूर घेतात का? दूर दूर. हम्म.
हा बस.
चिंगरू देऊ नका,
चावल्या
नाही नाही,
चावायला हवा लागल्या. हे बघा,
स्मोकर इथेच ठेव.
स्मोकर घ्या ना खाली.
स्मोकर घेऊ का?
बघा हे असं लावलंय आपण,
नाही, लाईट बंद कराच तुम्ही.
हा, मध पण आहे बघा. तर हा पूर्ण टोटली मध आहे आणि हे त्यांचं बिल्डिंग आहे.
नाही, लाईट बंद करता का?
तुम्ही काय म्हणता याला?
लाईट बंद केलं तर काय दिसणार नाही.
<laughs> ब्रूडिंग.
हे ब्रूडिंग,
ब्रूडिंग आम्ही बिल्डिंग म्हणतो आमच्या भाषेत.
हा ब्रीडिंगच बरोबर, ब्रीडिंग ब्रूडिंग म्हणजे थोडक्यात पिल्लावळ, अंडी आळी लार्वा.
एक लाईट ऑफ करता का?
ही
हां,
हे पोळं आपण कापलेलं आहे आणि इथे आता बांधतोय रबर बँडच्या साह्याने. हे अगदी नाजूक काम करायला लागतं, सगळं मेणाचं पोळं आहे हे, याला बरोबर
आणि नवीन वसाहत असल्यामुळं खूप नाजूक पोळ्या आहे, कारण का नवीनच वसाहत आहे.
नाजूक पोळं आहे, नवीनच मेण आहे,
कारण का बघितलं पहिले मी सांगितलं, व्हाईट कलरच्या पोळ्या असल्या की समजतं नवीन वसाहत आहे.
नवीन वसाहत आहे. आता आपण हे बांधणार.
मला वाटतं एक महिना झाला असेल मे बी, म्हणजे 20-25 दिवसाच्या वर झाले असतील या वसाहतीला.
हो हो. आता याच्यातच हा सील्ड मध्ये सगळा सील्ड, हा मध माणसाला खाण्याचा योग्य असतो, अनसील्ड मध माणसाने खायचा नसतो. याला कारण म्हणजे सील्ड मधमध्ये 80% नेक्टर आणि 20% मॉइश्चर हे मधमाशांनी घटवून तयार करून हे सील केलेलं असतं.
बरोबर. हे बघा, डोळ्यावर माशा बसा लागल्यात. <laughs>
त्याच्यामध्ये एक हे बघा स्वॉर्म नेट, संदीप दादा तुम्ही ते घातलं तर बरं होईल, म्हणजे चेहरा तरी राहील त्याच्यात.
नाही, काय प्रॉब्लेम नाही एवढं, काय टेन्शन नाही. ॲक्च्युली मला पण माहिती नव्हतं, पण मला भाईने सांगितलं होतं की माशा चावलेल्या चांगल्या असतात.
हां <laughs>
त्याचं <laughs> सायंटिफिक मला कारण माहीत नव्हतं असं.
हे पहा,
हे बघा, तोंडा माशा वगैरे बसा.
आता हे बांधलेलं हे आपण बांधलेले, हे आपण पेटीत ठेवूया आता.
हे बघा, डोळ्यावर बसतात सगळ्या माशा.
स्मोकर डबल घ्यायला लागेल, दूर लागणार.
<laughs>
घेऊयात का दुसरं?
हो घ्या ना,
दुसरी पोळी काढताय का?
दुसरी पोळी काढूया. या
तर हे जरासं अवघड असल्यामुळं काढायला खूप अवघड आहे थोडंसं. ऐका ऐक ना, असं हे आता आता माशा चिंगरणार
फ्रेमला हे नाही,
नाही नाही, ते करत नाही.
तुझ्या डोक्याला सगळ्या माशा चिंगरा लागल्यात, पाठीवरच्या माशा सगळ्या चिंगरा लागल्यात.
तुझ्या पाठीवर बसायला. ठीक आहे ठीक ठीक आहे, मी घेतो, तू ये बाहेर, तू साईडला बस.
चिंगरल्या तर चावणार खूप. खूप अवघड आहे काढायला.
खूप डिफिकल्ट आहे म्हणजे.
हां, खूप डिफिकल्ट आहे हे बघा. आणि माणसाला जायला जागा नाही, कारण का इथं पाण्याच्या टाकी असल्यामुळं.
हे बांधायलाच लागणार आहे आपल्याला.
हा मध पडलाय बघा आधीच्या ह्याच्यातनं.
मध हो, माझ्या तोंडावर येऊन बसायला लागल्यात. तो नाही अजून झाल्या.
अग्रेसिव्ह नाही झालेल्या त्या.
देऊ का पेटून स्मोकर?
हो द्या ना.
दे द्या.
थांबा, देतो मी एक मिनिट.
कुकरांनी वजन नको टाकू.
चावायला बघायला लागल्यात
हां,
तोंडावर सगळ्या माशा, हे काना विना सगळ्या बसल्यात.
हळू कापा म्हणा. आई आई आई
नाही चावायचे, घ्या तुम्ही, काय नाही प्रॉब्लेम आहे.
घे.
पाणी कसं करायला लागलं?
हा, कुठलं पाणी?
टाकी.
पाणी नाही, मध येते.
पाणी नाही, मध, मध आहे तो.
नाही नाही, वाजायला लागलं पाणी इथे.
ते काहीतरी पंप बिम चालू केला असेल.
हा आला असेल, चालू केला असेल ते.
भीती वाटायला लागली, टाकी फुटली काय म्हणलं.
होय, हळू हळू हळू.
पोळी तर कापली सगळी बघा.
आला मध. हा उघडला असेल तर.
हो ना.
सरांनी पोळी बांधलेली आहे, हे बघा. आता हे किती दिवस ठेवणार तुम्ही असं?
एक आठवडा ठेवूया आपण.
आठवडाभर इथे ठेवणार ना?
हो.
हा ठीक आहे चालेल. आणि माझ्या डोक्यावर बसलेले आहेत बघा, हे बघा.
लय पेन करतो जंप मारला की.
ते तेवढ्यापुरतं त्याला काय खूप सिंपल असते ना, लय एवढ्या झाली असती.
बाकी नाही, ती छोटी आहेत, ती राहू देत तिथे, ती काढून घेऊया.
हा नाही, पोळी काढून घ्या ती छोटी.
काढून घेऊया, नाही तर तिथं बरोबर जातील.
हा
तुला स्कूप करायला लागेल आता. थांब, त्यात सगळं तिकडे जातील म्हणजे जोरात जरा.
जोर मारला तर लगेच ॲग्रेसिव्ह.
एक पोळी सर डबल रबर रबर लावा ना, आता तीन लावणार ना?
लावणार, तीन लावणार आहे त्याला. हो, एक आडवं पण लावतोय,
हां आडवं पण लावा, सपोर्ट चांगला भेटेल.
कारण ते मधनं तुटलंय ना पोळं.
आणि तुमचं एक मला आवडलं, तुम्ही मध नाही खात.
काय वाजायला लागलं?
मध नाही खातो मी तसा, पण अगदी आता कसं हे तुटलंच आहे ना, हा म्हणून मी नाही काढला, म्हणून नाही खाल्ला मी.
आता जरा स्लॅक सीझन आहे त्यामुळं बरोबर नाही, बरोबर आहे. नाही मला ते एक आवडलं तुमचं सध्या म्हणजे.
कारण भरपूर वेळ एखादं पोळं तुटलं ना एवढं तर खातो, नाही असं नाही, पण आता कसं स्लॅक आहे ना, आणि छोटी कॉलनी आहे, नवीन कॉलनी आहे, ग्रो करायची आहे.
<laughs> हां हां स्लॅक आहे त्यांना पण पाहिजे हा सध्या, आणि आपल्याला ग्रो करायची आहे ती,
करेक्ट,
त्यासाठी आपण मध नाही खाल्ला.
बरोबर. तेजस मोठा अंटरप्रुनर झाला माणूस.
सरांच्या डोक्यावर माशा बसल्यात,
<laughs> माणूस माशीच्या डोक्यावर बसण्यापेक्षा माशी बसलेली चांगली आहे.
मासे बसलेले.
ओके, आता माझ्या मते
ह्या माझ्या अंगावरच्या भरतात काय?
बेल आहे वाटतंय, कोणतरी आलंय. हे बघा, आता सध्या आपल्या पोळ्या बांधून झालेल्या आहेत इथं आणि आता याच्यामध्ये आता मी माशा सोडणार आहे आतमध्ये.
आता आपण माशा टाकायच्या आतमध्ये.
आणि राणी माशी माहीत नाही आता आम्हाला भेटते का नाही, कारण का खूप अडचण आहे आतमध्ये माशा बघायला पण आम्हाला
चालेल,
हे पण टाकून दे.
आतमध्ये जाता येत नाही.
बरोबर ना?
तेजसनं आणि सरांनी खूप मेहनतीनं पोळ्या काढल्या तेवढ्या.
ते जास्त.
आणि बघू आता कसं कसं राणी माशी भेटते की माशा थोड्या सोडल्यानंतर त्या पोळीवर स्थिर होतात का नाही हे आम्हाला बघायचं आहे.
आणखी असलं तर काढून घे म्हणजे बघा ते.
हे बघू आता कसं कसं.
हा
माझ्या अंगावर जास्त
हे काय अंगावर सगळ्या माशा बसायला लागल्या, हे डोक्यावर पण आहेत बघा.
आहे.
त्यांच्या टोपीवरच्या घेतात का?
इकडे बसतो तू, इथे मांडी घालून बसलो.
त्यांच्या टोपीवरच्या घेतात का?
संदीप दा, ते आपल्या पिशवीत एक ब्रश आहे, तेवढा ब्रश द्यायला पाहिजे.
ब्रश पाहिजे ना तुम्हाला? ठीक आहे, देतो.
हा, म्हणजे आपण या सगळ्या ब्रशनी झाडून हे आहे ना, पाईप आहे, हा ह्याच्यावर नाही वजन टाकता येणार, सगळं पाणी पाणी होईल.
अशा सगळ्या बाहेर आल्या त्या घरामध्ये, अडचणीत असल्यामुळं माशा सगळं.
माझ्या अंगावरच्या घेतल्या का सगळ्या काढून?
काय करता आता तुम्ही माशा?
माशा काढतोय.
हां हां
माझा प्रॉब्लेम हा आहे की हा जो पाईप आहे ना,
सर ऐक, हां पेटी ठेवून पण तुम्हाला अवघड होणार ना तिथं.
नाही पेटी तिथं ठेवून तर अवघडच होईल जास्त,
हां भई भई भई.
हात नाही पोचत आहे माझा.
एक सर सर तसं नाही,
ऑटोमॅटिक जातील का?
मग नाही नाही, इथं पाईप आहे ना, पोटावर झोपताच येणार नाही मला.
पोटावर हे करा. अरे हा यार, तो ह्याला जमल का तेजसला?
नाही ना, मला इकडून भरता येत नाही हात.
नाही नाही, इथून इथून.
कुठून?
नाही, त्यालाही पोटावर नाही झोपता येणार, तिथं पाईप आहे.
नाही, पाईप आहे आडवा. मला वाटतं ऑटोमॅटिक जातील का ते?
हां नाही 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 जाणार सर, हाताने सोडावंच लागणार थोड्याफार तरी, म्हणजे 50-60% तरी सोडावं लागणार आतमध्ये माशा.
नाही, ऑटोमॅटिक नाही जाणार, सोडायला लागणार आहे, सोडायला लागणार, त्याच्याबद्दल वादच नाही काही. ऐक तेजस, टाकीच्या त्या साईडला, झाकणाच्या त्या साईडला किंवा सॉरी या साईडला पूर्ण आडवा झोप ना तू, पूर्ण आडवा.
सध्या तर नाहीच, अजून एक पण नाही चावली मला, एक पण नाही.
नाही चावली, नाही चावली, नाही चावली.
मी एवढं आता येत आहे, माशा चावलेल्या नाहीत.
तिकडले भरतात का आधी? तिकडले भरून घेऊया.
कुठल्या? अरे इकडची पॉप्युलेशन खूप कमी आहे, तिथली एकदा राणी गेली ना इकडच्या सगळ्यात स्वतःहून जातील आत.
कोण आले का?
काय माहिती, त्यांना विचारा एकदा.
नको, माशा जातील आता.
हो हो, नको नको.
सर तुम्ही जरा वाका बघू का माशा, डोके बघूया जरा.
आहेत का?
कोण आले का? असू दे असू दे, काय नाही, तू निवांत काढ.
असू देत, असू देत, पायावरच्या असू देत, काय प्रॉब्लेम नाही.
हा माशा काढून सर तुम्ही इकडून जाणार नाही ना आता?
आत्ता तू स्कूप केला तसंच कर. नाही ना जाऊ शकत तिथे, तिकडे ठेवतो.
मी म्हणतो पेटी आहे ना त्याच्या जवळपास बघा. हा
नाही पण मग त्याला काय होईल, त्याला स्कूप केलेल्या माशा पेटीत नाही सोडता येणार, कारण त्याचा हात या साईडला नाही पोहोचणार. ते इकडनंच स्कूप करून मग आपण पेटी आत ठेवूया.
ओके, हां हां हळूहळू.
हळूहळू, एवढी घाई नको करू. जेवढं तू आरामात करशील तेवढं चांगलं आहे.
चावू दे, काय प्रॉब्लेम नाही.
तेजस, एकदम आरामात करशील तेवढं चांगलं आहे.
<laughs>
तू घाई केली ना जास्त चावणार.
हो.
एकदम अलगद काढायच्या माशा.
नाही, हँडग्लोव्ह मध्ये सुद्धा स्टिंग झाल्यात.
थोड्याशा होतात, थोड्याशा होतात, थोड्याशा होतात.
हो दे, होणार होणार. हे काय काय ते आहेत ना तिथं. माशा पोळीच्या ठिकाणी जाग्यावर आल्यात.
पोळ्याच्या ठिकाणी काय
पोळीच्या ठिकाणी माशा हे झाल्या, स्थिर झाल्या.
स्थिर झाल्या ना?
हा, पण इथं आले नाहीत.
ठीक आहे, आपण आज बघू, ठेवून बघू. मी बघू शकतो, एक मिनिट येतो मी.
या पोळ्या आहेत ना इथं. तर आता हे भरून झालेलं आहे इथं. माशा ऑटोमॅटिकली येऊन बसतील त्याच्यामध्ये, पेटीमध्ये. तर बघू, सर येऊन जातील नंतर एकदा चेक करून. बघू आता कसं काय काय ते मधमाशा बसल्यात का नाही पेटीमध्ये. कारण का आता आतमध्ये सोडायला चान्सच नाही काय. बघू, ऑटोमॅटिकली येतील पोळीच्या वासाने आणि बसतील आतमध्ये. तर आता आम्ही चाललोय घरी.
आपण आता पोळ्या कापल्या सगळ्या भिंतीवर लावलेल्या.
ओके.
आणि मग त्या रबर बँडच्या साह्याने आतमध्ये बांधून टाकल्या फ्रेमला. आणि पेटी आपण फ्रेम सकट तिथे ठेवलेली आहे. थोड्या स्कूप करू शकलो, पण तुम्ही म्हणताय तसं आपल्याला अजून जास्त माशा पेटीत सोडणं गरजेचं आहे.
ओके. स्कूप करायची गरज, सोडणं गरज आहे, कारण का 50 किंवा 60% गेल्या त्यावर येतील.
होय होय, गेल्या तर बाकीच्या येतील, नाहीतर मग एखाद्या वेळेस फेल जायची शक्यता आहे.
हां.
पण मग मी उद्या सकाळी येऊन पूर्ण चेक करतो किंवा संध्याकाळी आज येऊन चेक करतो. गेल्या नसतील तर मी हाताने स्कूप करून सोडणार, परत पेटी 2 दिवस तिथे ठेवणार आणि मग उचलणार बंद करून.
ओके.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शननी खूप मदत होते.
आणि कमेंट करायला
आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
तोपर्यंत धन्यवाद. आज भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. छान वाटलं, आपली पहिलीच भेट आहे आणि अशी भेट होत जाईल.
येस, होय, नक्की नक्की.
तोपर्यंत bye bye.
Bye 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 bye. चला, thank you.
हो, चालतंय, उद्या या, फोन करा.
सर, परत भेटू.
भेटूया.
हां, ओके, बाय.